खासदार प्रणिती शिंदे यांचे हटके आंदोलन. अमेरिकेत राहत असलेल्या 104 भारतीयांना एखाद्या गुन्हेगारांप्रमाणे हातापायांना बेड्या घालून अपमानास्पद रीतीनं मायदेशी परत पाठवल्याच्या विरोधात काँग्रेस इंडिया आघाडीच्या वतीनं काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, खासदार प्रियंका गांधी, खासदार प्रणिती शिंदे व इतर खासदार यांच्या उपस्थितीनं निदर्शन आंदोलन करण्यात आले. अमेरिकेत राहत असलेल्या 104 भारतीयांना हातापायांना बेड्या घालून अपमानास्पदरित्या मायदेशी परत पाठवल्याच्या विरोधात काँग्रेस इंडिया आघाडीच्या विरोधी खासदारांनी नवी दिल्ली संसद भवन परिसरात निदर्शने केली. केंद्र सरकारच्या निष्क्रियतेचा निषेध यावेळी करण्यात आला. भारतीयांचा अपमान झाला, भारत गप्प बसणार नाही असं लिहिलेलं बॅनर हातात घेऊन त्यांनी सरकारवर परदेशात असलेल्या भारतीय नागरिकांचं संरक्षण करण्यात अपयशी ठरल्याचा आरोप केला. काँग्रेस इंडिया आघाडीच्या खासदारांनी हद्दपारीच्या परिस्थितीबाबत तात्काळ राजनैतिक हस्तक्षेप आणि पारदर्शकता आणण्याची मागणी केली. वाढत्या स्थलांतरित समस्यांबाबत सरकारकडून प्रतिसाद मिळत नसल्याबद्दलही त्यांनी टीका केली आणि भारतीय स्थलांतरितांच्या हक्कांचं रक्षण करण्यासाठी अधिक मजबूत धोरण आखण्याची मागणी केली. या निषेधात भारताच्या जागतिक स्थानाबद्दल आणि नागरिकांच्या प्रतिष्ठेबद्दलची चिंता व्यक्त करण्यात आली.